कुस्ती शौकीन आणि हरणावळ गुरुजी यांच्या विनंतीला बाळासाहेब असतील, चितळकर असतील आणि दुसरे कोणते नवनाथ तरंगे असतील, महादेवजी शिंदे असतील, सुहास बुट्टे असतील, तानाजी चितळकर असतील आणि लेमन गावडे असतील, या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळ्यांनी ही गुरुकुल केसरी स्पर्धा आयोजित केली आणि आमच्या सर्व पैलवानांना त्यामध्ये सहभागी करून घेतलं. एक राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आपल्या सगळ्यांचं मी आपल्या गुरुकुल परिवाराचं पहिल्यांदा आभार मानतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहित आहे की इंदापूर अख्ख्या राज्यामध्ये आजही कुस्तीमध्ये सगळ्यात जास्त एक पैलवान असणारा तालुका आणि कुस्तीचा नाद असणारा तालुका कुठला असेल तर राज्यामध्ये तो इंदापूर तालुका आहे. हे माझा आज उल्लेख आपल्या सगळ्यांना करावा लागला. गुरुजी मगाशी सांगत होते, बंधूंनो, निश्चित प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्ता या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून काम करतोय. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर मंत्री झालो आणि मंत्री झाल्यानंतर क्रीडा विभागाचा कारभार माझ्याकडे दिलेला आहे. तुम्हा सर्वांना माहित आहे, मी माझ्याकडे एकदा कारभार मिळाला, हा कारभार मी काय रुबाब करण्यासाठी वापरत नाही. शेवटी त्या पदाचा उपयोग आपल्या लोकांसाठी किती होतो, लोकांना त्याचा किती फायदा होतो, हे महत्वाचं असतं. त्यामुळे गुरुजी तुम्ही काळजी करू नका. इथं आज इथं आमचे सगळेच मारकड साहेब सरांपासून आमच्या श्रावण, आता मी सगळ्यांची नावं मुद्दामून घेत नाही, पैलवान आमच्या बनकर पासून सगळे निमगाव असल, शिरसोडी, पडस्थळ, इंदापूर, तरंगवाडी, गोखळी या सर्वांनी एक मागणी केलेली की पुढच्या वर्षीची म्हणजे ह्याच वर्षीची 2025 ची महाराष्ट्र केसरी, परत बोलतो, 2025 ची महाराष्ट्र केसरी सर ही इंदापूरमध्ये घ्यावी, ही यांची विनंती. अरे देणारा राज्याचा आता मी आहे. आता तुम्ही बोलल्यानंतर कुणाला द्यायचं आणि कोणाला ठेवायचं, तर मला माझ्याकडे सगळी चावी आता. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो, या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या परवानगी घेऊन 2025 ची महाराष्ट्र केसरी ही इंदापूरमध्ये होईल, हे तुमच्या सगळ्यांच्या वतीने जाहीर करतो. आणि हरणावळ गुरुजी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी, शेवटी कुठल्याही गोष्टीमध्ये नाद लागतो रे बाबांनो, नाद लागतो.
26ची, ठीक आहे. अरे कुठली असू द्या, मार्च नंतर घेतो ना. 26ची येणारी स्पर्धा आपण घेऊया. आणि गुरुजी, मला माहित आहे तुम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये खूप कष्ट घेता. आज तुमचा नावलौकिक आहे. आज इंदापूर शहरातले डॉक्टर असतील, व्यापारी असतील, निमगावचे असतील, सगळी प्रतिष्ठितांची मुलं तुमच्या शिक्षण संस्थेमध्ये शिकतायत. या तुमच्या शिक्षण संस्थेत काहीतरी जादूबिदू नाही आहे. एक चांगलं काम, शिक्षणाचं दर्जा पाहिलून तुमच्या शिक्षण संस्थेमध्ये ही जी मोठी मोठी विद्वान लोकांची मुलं शिक्षण घेत आहेत, त्याचा निश्चित प्रकारे गुरुजी आम्हाला अभिमान आहे. तुम्ही आम्हाला काय मागणार नाही, पण तुम्ही जरी मागितलं नाही, महाराष्ट्र केसरी तर आपल्याला दिली, पण तुम्ही जरी नाही मागितलं तरी तुम्हाला मी आज सांगतो, तुमच्या संस्थेसाठी मी, तुम्ही बोलला पण नाही अजून, एका शब्दाने बोललेले गुरुजी नाहीत, पण तुमच्या संस्थेसाठी बंदिस्त सभागृहासाठी 1 कोटी 20 लाख रुपयाचा निधी हा मंजूर केला जाईल, हा पण शब्द शेवटी देतो. कसं आहे, तुमच्यामुळंच सगळं शक्य रे बाबांनो. तुम्ही जर मला नसतं निवडून दिलं तर हे खरं होतं का? आणि मी तुम्हाला आजही सांगतो, बघा, हे क्रीडा विभाग, अल्पसंख्याक विभाग, पुढच्या वेळेस येणाऱ्या मंत्र्यांनी म्हणलं पाहिजे की हे विभाग मला द्यावेत, असे जोरात चालवतो. शेवटी तुम्ही लोकांनी मला खूप तयार केलंय, खूप शिकवलंय. त्यामुळं क्रीडा विभागाच्या माध्यमातून, अल्पसंख्याक माध्यमाच्या माध्यमातून जो अल्पसंख्याक समाज जो आहे आपल्यामध्ये, थोडा समाज गैरसमज आहे, तो कसा जवळ आणता येईल, क्रीडा विभागाच्या माध्यमातून आपल्याला कशी मदत करता येईल, तालुक्यातील आम्हाला आमच्या तरुणांना काय करता येईल, व्यायामशाळा असतील, जिम असतील, अतुल आता जे काय असेल, बाळा कुठे गेला? त्यामुळं भविष्यामध्ये निश्चित प्रकारे त्याचा फायदा शेवटी माझ्या तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, वाढपी घरचा असल्यानंतर काय असतं, शेवटी आपण जागरण गोंधळ करणारे माणसं आहे. जागरण गोंधळ करणारे आणि वाढपी ज्याच्या हातात पळी असते, ज्याच्या हातात वाढपी आपल्या घरचा असल्यानंतर किती फायदा होतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चलत चलत फक्त पळी खाली बुडवायची असते. त्यामुळं अजिबात तुम्ही काळजी करू नका. तुमचा आमदार, आमदार जाऊ द्या, मंत्री जाऊ द्या, तुमचा मामा तुमच्यासाठी निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे तुम्हा सर्वांना, शेवटी मी राज्याचा मंत्री आहे, राज्याचा मंत्री, मी कुठंतरी मी राज्याचा मंत्री जरी असलो, शेवटी इंदापूर तालुका हा माझा, इंदापूर तालुक्यातली जनता, इंदापूर तालुक्यातले पैलवान हे माझे, यासाठी निश्चित प्रकारे जे काय करावं लागल तो करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता करील. पुन्हा एकदा आपण सर्वजण, आमचे सगळे पैलवान मंडळी इथं उपस्थित राहिलेला आहे. या कुस्तीच्या माध्यमातून या आमच्या गुरुकुल केसरीमधून एक राज्याचे आम्हाला कुस्तीपटू मिळावेत, एक देश पातळी खेळणारे कुस्तीपटू मिळावेत, अशीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना संयोजकांना शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाची आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार.